आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
ते आपल्या कारखान्याचे तरुण संचालक, आपल्या गावचे माजी सरपंच, आमचे सहकारी मित्र शुक्राचार्य हावळे, त्यांचं संपूर्ण कुटुंब आप्पाला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या पंचक्रोशीतील सर्व माझी वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, बंधूंनो, आज आप्पाचा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रथमतः मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आप्पाला या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अगदी मनापासून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना सदिच्छा या ठिकाणी देतो. खरं तर आज हा वाढदिवसाचा कार्यक्रम पार पडत असताना आज हे व्यासपीठ जर बघितलं तर या व्यासपीठावरून आपण आणि त्यांच्या सर्व सहकार्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा अनेक वेळा वाढदिवस या व्यासपीठावरून साजरा केला. ज्या ज्या वेळेस निवडणुका लागल्या याच व्यासपीठावरून आपण त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या सभा केल्या. परंतु आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद होतोय की आज हेच व्यासपीठ आहे की ते या व्यासपीठावरून माझ्या मित्राचा आज अतिशय दिमागामध्ये वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होतोय. खरं तर बंधूंनो, गेली चार पाच वर्षापासून अनेक वेळा वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या गावातील सर्व तरुण माझ्याकडे यायचे किंवा आपल्याला आप्पाचा वाढदिवस साजरा करायचा आहे. परंतु घोटाळा असा व्हायचा की वाढदिवसाच्या दिवशी मी नेमकं कुठे तर बाहेरगावी सुशील बाहेर त्या ठिकाणी जायचो. इच्छा असून सुद्धा त्या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं मला त्या ठिकाणी येता येत नव्हतं. परंतु यंदा ठरवलंच, गावानं जरी नाही बोललं तर आप्पाच्या वाढदिवसाला आपण जायचं. म्हणून मी आज मुद्दामून माझ्या मित्राला शुभेच्छा देण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित राहिलो. मगाशी आमच्या मित्रांनी शशिकांत पाटलांनी त्यांच्या प्रस्तावामध्ये सांगितलं की गेल्या तीन चार दिवसांपासून आप्पाचा वाढदिवस अतिशय सामाजिक भान ठेवून समाजाला ज्याची गरज आहे, तरुण पिढीने जे केलं पाहिजे आहे ते कार्यक्रम हातामध्ये घेऊन आपल्या गावामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवून त्या ठिकाणी आपल्याला वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्याचा प्रयत्न आपल्या गावातील सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनी त्या ठिकाणी केला आहे. खरं आज ही उपस्थिती जर आपण बघितली तर सतीश आप्पा सध्याच्या काळामध्ये सहजासहजी वाढदिवस ही साजरे होत नाहीत. अनेक वेळा मी अनेक जणांच्या वाढदिवसाला त्या ठिकाणी गेलो, परंतु आज आपण एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करतोय आणि आज तरुण पिढी एवढी पुढे गेली की या तरुण पिढीला कुणाचं काही देखील त्या ठिकाणी पडलेलं नाही. कुणाचा वाढदिवस, कुणाचा शुभेच्छा, कुणाचं कौतुक ते देखील करायला आज त्या ठिकाणी वेळ नाही. मी अनेक जण नेते मंडळी बघतोय, वाढदिवस करायचा म्हणलं तर स्वतःलाच स्टेज बांधावं लागतोय, स्वतःलाच त्या ठिकाणी डिजिटल लावावं लागतात, स्वतःलाच फटाकडे उडवावं लागतात. परंतु आप्पा तुम्ही नशीबवान आहेत की आज तुमच्याकडे ही अर्जुनेश्वरची तरुण पिढी आज तुमच्या सोबत खंबीरपणाने त्या ठिकाणी उभा आहे. आज सहजासहजी कोण पाठीमागे उभा राहत नाही. मी अनेक जण बघतोय, अनेक वेळा नेत्यांशी मला त्या ठिकाणी जवळून बघण्याचा योग आला, पण आताची जी तरुण पिढी आहे ही तरुण पिढी सहजासहजी ही कुणाच्या पाठीमागे उभा राहत नाही. आज तुम्हाला तरुण पिढीसाठी काय तर करावं लागतं, त्यांच्या अडचणीसाठी त्यांच्या पाठीमागे उभं राहावं लागतं, त्याला त्या ठिकाणी कुठं आर्थिक जर कुठं अडचण झालं तर त्याला ती सुद्धा मदत करावी लागती, तरच ही तरुण पिढी आपल्या पाठीमागे येत असती. आणि मला अभिमान वाटतो की सतीश आप्पा या भागातील सगळ्यात जास्त तरुण पिढी जर कुणाच्या पाठीमागे असेल ते ती अनगरकरांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे. त्याचं कारण म्हणजे आमचे शुक्राचार्य हावळे असतील त्या ठिकाणी. जसं मागाशी शशिकांत पाटील असतील, आमचे महेश पवार असतील, यांनी त्यांच्या भाषणातून सांगितलं की आप्पाची काम करण्याची पद्धत, साठे सरांनी सुद्धा सांगितलं आप्पाची काम करण्याची पद्धत काय, ज्याचं त्यांचं कुठं काय घेणं देणं नसतं, परंतु माझा कार्यकर्ता माझा गावातला आहे, भले उद्या तोटा झाला तर सहन करण्याची ताकद आहे, परंतु त्याच्या पाठीमागं आपण उभा राहण्याची भूमिका ही कायम आप्पांनी त्या ठिकाणी घेतली. हे आमच्या शुक्राचार्य आप्पाच्या पाठीमागं त्या ठिकाणी अतिशय खंबीरपणाने उभा आहे. खरं तर बंधूंनो, जसं मागाशी सतीश आप्पांनी सांगितलं की एकेकाळी तुम्हाला इथं चहा मिळत नाही, आमची परिस्थिती तशीच होती, आमची सुद्धा तशीच परिस्थिती होती, आम्हाला सुद्धा इथं चहा सुद्धा प्यायला कोण मिळत नव्हतं. परंतु आज ह्या तरुण पिढीनं निर्णय घेतला की गावाचा विकास करायचा असेल, भागाचा विकास करायचा असेल तर आपण राजन पाटलाच्या पाठीमागे गेलं पाहिजे. म्हणून आज तुम्हाला आणि मला आपल्या दोघांना सुद्धा जेवण ठेवलंय यांनी.
एकेकाळी आपल्या दोघांना चहा मिळत नव्हता, आज तिथं आपल्याला जेवण मिळतंय. याचा अर्थ असा आहे की गावानं आपल्या पाठीमाग उभा राहण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. खरं तर बंधूंनो, काम करत असताना गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही बघितलंय की ज्या ज्या वेळेस आप्पा आमच्याकडे येत होते की गाव आम्हाला अमुक द्या, तमुक द्या, गावाच्या विकासासाठी आमचे हे मंजूर करा, मी त्यांचा शब्द पडू दिला नाही. जे जे त्यांनी मागितलं ते ते आम्ही यशवंत तात्यांच्या माध्यमातून, राजन पाटलांच्या मार्गदर्शनाखाली गावाला जेवढे काय विकासाच्या माध्यमातून देण्याची भूमिका आम्ही घेतली. आज तुम्ही बघताय चारी बाजूला आज हे जे सगळे रस्ते झालेत, हे सगळे रस्ते हे यशवंत तात्या माने आणि राजन पाटलांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी झाले. आम्हाला अभिमान वाटतो, कारण आम्ही केलंय ते. आम्ही खोटं बोलणारे माणसं, आम्ही केलंय, जे केलंय ते आम्ही तुमच्या समोर सगळं मांडत असतो. म्हणून हे व्यासपीठ हे टीका करायचं व्यासपीठ नाही आणि आज ते करणारही नाही. कारण आज माझ्या मित्राचा वाढदिवस, त्याला शुभेच्छा, त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपण तुम्ही आणि मी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलो. आज खरं तर त्या आनंदाच्या दिवशी मला आपल्याला एवढंच सांगायचंय की शुक्राचार्य, तुम्ही काम करत राहा. जी जी काय ताकद तुम्हाला त्या ठिकाणी लागल ती ती ताकद देण्याचं काम हे अनगरकर कायमस्वरूपी ही तुमच्या पाठीमागे त्या ठिकाणी राहणार. महेश पवारांनी सांगितले ही वस्तुस्थिती आहे की एकावन्न लाख रुपयाचा बोजा त्यांच्या उतारावर टाकला. काय आमदारचं काम असतं? अहो, आमदार साहेबांचं काम काय असतं? आमदारांनी तुमच्या गावाच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. तुमच्या गावाला अर्जुन सोंडला मी एकावन्न लाखाचा निधी दिला म्हणून जर तुम्ही स्टेटस ठेवला असतं तर त्याचा अभिमान मला सुद्धा वाटला असता की माझ्या अर्जुन सोंडला तुम्ही एकावन्न लाख रुपये दिले. आज तुम्ही काय करताय? तर मी एखाद्याचं प्रपंचाचं कसं वाटोळं केलं, एकावन्न लाखाचा बोजा कसा त्याच्या उतारावर चढवला, त्याचा अभिमानाने सांगता त्याचं स्टेटस तुम्ही ठेवा. हे आमदार, हे तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही या तालुक्यामध्ये काम करताय. या तालुक्याने कधी असलं अगोदर बघितलं नव्हतं. भले आम्ही विरोधात असो, आम्ही सतीश आप्पा असतील, आमचे सुशील, आम्ही अगोदर एकामेका विरोधात होतो, परंतु कधीच त्यांनी आणि आम्ही कधी त्यांच्या वैयक्तिक प्रश्नावर, कधी त्यांच्या कुटुंबावर कधी आम्ही त्या ठिकाणी टीका केली नाही. परंतु अलीकडच्या काळामध्ये हे भलतंच चाललंय आपल्या तालुक्यामध्ये. परंतु मला माहित आहे की हा तुम्ही बघा गेल्या वर्षभरामध्ये काय काम केलं आणि मोहोळ शहरात सुद्धा बघितलंय. मोहोळ शहरामध्ये तर आपण या विधानसभेला तीन हजार मतं होती आपल्याला, बारा हजार मतांना मायनस होतो. आज आपण सातशे मतांना त्या ठिकाणी पुढे गेलोय. तीन हजार मतं होते, आज आपल्याला साडेसात हजार मतं त्या मोहोळ शहरामध्ये. मग शहरात सुद्धा बघितलं की काम कोण करते आणि काम कोण करत नाही. म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची की येणाऱ्या जिल्हा परिषदला, पंचायत समितीला आपण जी चूक केलेली आहे विधानसभेला, ती चूक कुठेतरी आपण त्या ठिकाणी भरून काढायची. उमेदवार कोण असो कोण नसो आपल्याला बघायचं नाही, आपल्याला फक्त एकच बघायचं की कमळ, कमळाच्या ठिकाणी त्या ठिकाणी बटन दाबायचं. मगाशी महेश पवार यांनी सांगितलं, आपली इथं सगळेजणच आहेत, सगळ्याचा महत्वाचा प्रश्न आपला मिटलेला आहे.
तेव्हा आता ते काय तुम्ही डोक्यात घेऊ नका, कारण जी सगळ्यात आपल्या सगळ्यांची जी मागणी होती की आरक्षण मिळालं, ते आरक्षण कुणी दिलं? फडणवीस साहेबांनीच आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून आपलं सुद्धा काम आहे, ज्यांना आपलं काम केलंय, जे आपल्या समाजासोबत जे उभारलाय त्याच्या पाठीमागे सुद्धा आपण त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. म्हणून मला या कार्यक्रमानिमित्तानं पुन्हा एकदा शुक्राचार्य हावळे त्यांच्या सर्व सहकारी त्यांचं अगदी मनापासून या ठिकाणी कौतुक करायचं आहे, त्यांचा आभार मानायचा आहे की अतिशय चांगला कार्यक्रम तुम्ही या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी घेतलात. पुन्हा एकदा आप्पा तुम्हाला वाढदिवसाच्या अगदी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो. तुमच्या हातून या गावाची, या भागाची अतिशय चांगल्या प्रगतीनं प्रगती हो एवढीच माझ्या अंधसिद्ध चरणी प्रार्थना करतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.